आता मी मिश्रण आहे ना एकत्र करते चवीनुसार, तरी पण तशीच.
ज्याच्या त्याला मुकुट आहे. गाडी मोठी ते आता त्यात टाकावी.
सो नमस्कार, मी kokankanya suchita स्वागत करते तुमचं पुन्हा एकदा माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तुम्ही कालच बघितलं असेल मी करवंद आणली होती रानामधून. तर मी तुम्हाला म्हटलं होतं की नेक्स्ट ब्लॉग तुम्हाला बघायचा आहे. तर नेक्स्ट ब्लॉग हा हा आहे की करवंदाची चटणी. कोकणातल्या लोकांना कोणालाही विचारा करवंदाची चटणी कशी लागते, इतकी सुपर, इतकी टेस्टी, यम्मी यम्मी आंबट, खूप मस्त लागते. आणि हे काय आहे तुम्हाला सगळ्यांना माहीतच असेल, याला पाटा म्हणतात. म्हणजे पाट्यावर वाटलेली करवंदाची चटणी कशी असते ना, तिची चवच वेगळी असते. माझ्या आई मध्ये मध्ये येते. तर पहिल्यांदा मी पाटा धुवून घेते, कारण पाटा धुतल्यानंतरच आपण बाकी प्रोसेसला सुरू करणार आहोत. तर हे मी आणलेली करवंद आहेत. ही करवंद आपल्याला पहिल्यांदा जाडी मोठी आहेत ना चेचून घ्यायचे, जेणेकरून त्याचा चीक असतो तो चीक गेलं गेला पाहिजे, नाहीतर मग आपल्याला चटणी खाताना थोडं असं म्हणजे थोडी वेगळी लागते. त्यामुळे पहिल्यांदा मी ना चेचून घेणार आहे आणि चेचून त्याला ठेवून देणार आहे. एक जवळजवळ दहा पंधरा मिनिटं तरी ठेवून देणार आहे मी. सो पहिल्यांदा मी चीक जाण्यासाठी जाडी मोठी त्यांना चेचून घेते. आई मला पाट दे ना बसायला. याच्यामध्ये चीक असतो, त्याच्यामुळे आपल्याला तुम्ही बघू शकता इथे दिसत असेल तो चीक जाणं गरजेचं असतं. पाट काय आई मला बसायला द्यायची नाही. कोकणकन्या शोभते की नाही मला नक्की सांगा, कारण हल्ली आहे ना पाट्यावरती वाटणं बंद झालेलं आहे. Thank you so much. आता बी कम्फर्टेबल. आता फोटो कोणशी मग मी मगाशी दोन तासापूर्वी बघितलं तुम्ही, त्याचं चीक करवंदाचं चीक जाण्यासाठी ठेवलं होतं. तर आता मी प्रॉपरली त्यांना धुवून घेते आणि त्याच्यानंतर करवंदाची चटणी वाटणार आहे. तर ती प्रोसिजर पण तुम्हाला मी दाखवणारच आहे.
तर पाहू शकता करवंदाच्या चटणीसाठी मी लसूण घेतले, दोन हिरव्या मिरच्या घेतल्यात, नंतर लाल तिखट म्हणजे आपला पूर्ण लाल भुका मसाला असो तो घेतलाय आणि मीठ घेतले. तर या सगळ्या गोष्टी करवंदाच्या चटणीसाठी मला लागणार आहेत. तर सर्वात प्रथम मी करवंद जे आहेत ना मगाशी हे केलं ते थोडे वाटून घेते. ते थोडे वाटल्यानंतर मी या गो बाकीच्या गोष्टी आहेत आतमध्ये मिक्स करणार आहे. करवंदाची चटणी वाटण्यासाठी ना खूप जोर काढावा लागतो, कारण का ते पूर्ण बारीक झाले पाहिजेत. दिसते का पूर्ण?
हम्म.
खरं तर आहे ना खूप जोर काढावा लागतो करवंदाची चटणी वाटायला, कारण का पूर्ण बारीक होणं गरजेचं असतं. आणि पाट्यावरचीच करवंदाची चटणी एक नंबर लागते. आता ट्रॅडिशनल लोक म्हणजे ट्रॅडिशनल लोक आहेत ती पाट्यावर वाटतात, पण जे आता मॉडर्न जमान्यातले लोक आहेत ते मिक्सरमध्येच वाटून करतात, पण ती चव येत नाही जी पाट्यावरती असते. आता जसं मी वाटतेय ना असं हे पूर्ण जे करवंद आहेत ना ते पूर्ण मी वाटून घेणार आहे. आणि वाटल्यानंतर मग एकत्र सगळं मिश्रण करताना तुम्हाला मी दाखवेलच. तर पहिल्यांदा मी वाटून घेते, तोपर्यंत तुम्ही व्हिडिओचा आनंद घ्या आणि कमेंटमध्ये कळवा कसा व्हिडिओ. आता पाहू शकता तुम्ही थोडं थोडं मी घेऊन वाटते. वाटलेलं मिश्रण तुम्ही बघू शकता पूर्ण बारीक बारीक झालं इथे. खूप दम लागतो खरं म्हणाल तर. हम्म. आता बघू शकता मी चटणी जे आहे ना म्हणजे करवंद आहेत ती वाटून इथे घेतलेली आहेत, मिरच्या घेतलेल्या आहेत आणि लसूण, ह्या सगळ्यांना सुद्धा मी एकदा पूर्ण वाटून घेणार आहे व्यवस्थित आणि ते एकत्र त्याला मिक्स करायचं.
मी शक्यतो लसणाच्या साला नाही काढत, कारण मला साला खूप आवडतात.
चल बाबू येतोय सोडायला. आण आणतेस ना
काय आणू?
मिक्सरला लावाय.
लसूण आणि मिरची मी बारीक करून घेते, जेणेकरून याच्यामध्ये मिक्स करायला मला इझी होईल. हिरव्या मिरचीने माझे हात एवढे झोमणार आहेत ना आता. आता पाहू शकता तुम्ही, मी चटणी आहे ना थोडी बारीक करून घेतले पाट्यावरती, त्याच्यामध्ये लसूण आणि मिरची बारीक केले. आणि आता मी मीठ घेते, चवीनुसार मीठ घ्यायचं आणि तिखटपणासाठी लाल मसाला, कारण लाल मसाल्यामध्ये खूप चांगले होते. बघा, पाहू शकता तुम्ही.
चला जेवण घाला. डांबू शिजत घेतले, काल कालचे मसूर.
जे पण मिश्रण घेतलेलं आहे ना व्यवस्थित मी त्याला मिक्स करणार आहे आणि मिक्स करून आता पूर्ण बारीक होईपर्यंत आपल्याला वाटायची आहे. अजून मीठ मसाला घेऊ? नाही दिसत,
मसाला
घेऊ अजून
हम्म थोडा घेऊन दे.
थोडा घेते म्हणजे तिखट होईल ना.
हं. मी हिरवी मिरची घेता, हं, बस बस. हिरवी मिरच्या.
सो आईच्या सांगण्यानुसार थोडासा मसाला मी अजून घेतलेला आहे, नाही तर माझ्या मर्जीनुसार घेणार होती.
चल डांबू घेतले शिजत,
हो, तो डांबा शिजत घातलेस,
डाळ घालता मसूर. हे बघ अशी खोबरा खोबरा बघ.
आता त्याला बारीक बारीक. हा, खोबरा नको मला. तर बघू शकता एकत्रित मिश्रण झालेलं आहे. आता याला पूर्ण बारीक होईपर्यंत वाटायची आहे आणि वाटल्यानंतर अगदी बारीक झाल्यानंतर ती व्यवस्थित चटणीसारखी दिसते. तर त्याला वाटून घेते मी पूर्ण.
मिक्सरला आणायला लावलं.
मिक्सरच्या जमान्यात पाट्यावरची चटणी खायची चव आली म्हणून आता सगळी आता सगळीकडे मिक्सर आलेत ना.
बासुनाची सब निघले ते.
आता नको येते ते सगळं.
<laughs> काय म्हणते माहितीये काय, बावसा निकलतील म्हणते.
आता जे लग्नात ब- हिजे चांगला व्हिडिओ करते तिचा.
मग काय सवाल,
हल्दीत हल्दीत करते सुलसुलीत.
<laughs> नाचणार आहे ती.
हो बाई, मी नाही
नाचाय पाहिजे ना ते.
मग नातीचं लग्न आहे, नाचायला नको काय.
माझा दिवस जाता तो खरा.
म्हणजे मला एक बसते
कुठल्या गाण्यावर डान्स करणार आहे सांग
तू सांगशील त्या,
संजय एक काठी आणलं बसते
सैराट.
तू सांगशील त्या.
अप्सर आली. आहा.
तुला मी मस्तपैकी शिकवणार डान्स, त्याच्यावरती डान्स करतो. हा काय लोकांना लक्षात राहिलं पाहिजे, अरे नातीच्या लग्नात आजीच
कशी भरून हो
बघा आजीच कशी नाचते.
नाचली. मग
दुरडा बिरडा डोईवर दिस.
दुर्गा काय भाताचा
<laughs> घागर घेऊन तो वाला नाच
नाही कशी घ्यायची वर हांडा अंगावर म्हणजे ताजं आणि वर नारील.
हांडा. हा
बाई मी लग्नाला येतो
तांब्या कळशी मी घेते दादा मी लग...
येतो लग्नाला
मग तू बोलून काय फायदा नाही,
दादा नाही,
ती म्हणे
ती मी म्हणली पाहिजे तर दुसरं कोणतरी म्हणलं पाहिजे.
सुप्रियाताईचं लग्न गाजवलेलं आहे पत्र
सुप्रिया नाही लग्नाला येणार.
नाही पोरीला माझ्या घेऊन या, मी बालिका करीन तिला.
येणार आहे.
आईला मी बालिका
लग्नात दंग होती खरं.
तिला आणणार, तिला आणणार.
ए लग्नात दंग होती नातीला
सोनू बंद कर
हो मी ना
चालू.
गाडी. गाडी सांगितलेली उद्या फोन करायचंय.
हो
तू येशील ना सोडायला मुंबईला?
ना
का ये की सोडायला नाती ना.
तुझ्या लग्नात येईल.
तुझे लग्न
बाय बाय करायला लग्नात.
ती गाडी ती डायरेक्ट माझ्या लग्नाला गाडीत बसून आयती येईल, अशी थोडी ना सोडायला येणार आहे.
बाय दिवस जाता येतं का आपलं नाही
दिवस जाता येता खरा.
आपलं नाही घेत माझं काय
आली आहे बरोबर बास. ए गावला आहे आली.
माहित नाही का
बघितलं असेल तुम्ही चटणी वाटताना माझ्या इथे बाजूला आमच्या
अगं तिची भांडी आणायला सांगितली.
माझी काय काय तिथे
आजूबाजूच्या आजी आहेत, त्यामुळे आमची भाषा पण तुम्हाला कळाली असेल थोडीफार,
कोणाक
तिथे बसली बघ काय सगळं अंगणात
कारण प्रत्येक गावची एक वेगवेगळी लँग्वेज असते.
कोणाक राधिका
तशी आमची थोडी कोकणी गावठी अशी लँग्वेज आहे जी तुम्हाला समजावी आणि म्हणूनच मी हे कट नाही करत आहे, ते तुम्हाला ॲज it is ठेवले जेणेकरून तुम्हाला ती लँग्वेज समजावी म्हणून.
राधीच्या पोरी तिथली ही डांब शिजत सोनल वाहना तुटली या
हम्म वाहनात उठल्या तिच्या, वाहना घे तिला तर नवीन.
नाही वर्षे झाला वर्षे झाला हो झालं तीच घेते.
करते काय पडू इथं मग
वर्ष तू एवढी चालते, तुझ्या वाहनाला कशा टिकतात ग वर्ष वर्षभर?
हे बघ हे बघ तुझी हे बघ फास आहे ती. हे बघ फास तुझं काय नाही तुझा
जा वेतू जा.
फास आहे, खरोखर फास आहे ती.
ए वेतू भांडी घेऊन ये चल.
सो फायनली माझी करवंदाची चटणी झालेली आहे. कोकणातली सगळ्यात बेस्ट या सीझनमधली चटणी आणि कोकणातली लोक खूप आवडीने खातात आणि खूप भारी यम्मी एकदम भारी लागते. सो अशा प्रकारे माझी चटणी झालेली आहे. तर आजचा हा ब्लॉग कोकणात तुम्हाला कसा वाटला आवर्जून कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया लवकरच नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत धन्यवाद, बाय बाय. असंच प्रेम पुढेही करत राहा. खायची चटणी
जायचं पण नाही तुला. बसली असती तर ते. अगं भांडी दे मला थोडी बाई ना.
बस करू, बस करू. आणि आता आडवा.